घरातली एखादी लेडीज जरी आजारी पडली तर काय परिस्थिती असते ते तुम्हाला मी सांगतो. आणि ॲक्च्युली काय आहे, आता हॉस्पिटलमध्ये प्रियंका ऍडमिट आहे, तुम्हाला माहीत आहे. विषय काय झाला, तिथं एक असं पेशंट आलं मित्रांनो की ती पेशंट म्हणजे ऐकून प्रियंका घाबरली घाबरली आणि बाहेर आली. मी मेडिकल घेतो, आईला दाखवलं आणि आईला पण कणकणी आलती, ताप वगैरे आलता. मग आई म्हणली मला इंजेक्शन घ्यायचं आहे. मग ओम आम्ही वरती होतो आणि ओम पण तापला होता, ओमला पण दाखवून घेतलं, त्याला पण औषध घेतलं आणि वरती घेतो एका प्रियंका पळत आली. म्हणजे सलाईन हे ते संपले होतं तिचं आणि वर आले तर आम्ही घाबरलो, म्हणलं काय झालं. तर त्या हॉस्पिटलमध्ये अशी बातमी आलती की एक लहान मुलगी पाच वर्षाची तापाने एक्सपायर झाली. बघा, ती प्रियंकाने ऐकलं तिथं चर्चा तिथल्या तिथं हॉस्पिटलमध्ये, घाबरले ते. तिला काय झालं काय की एका इथं वर चलत चलतच आली. म्हणलं वर यायचं असतं, आम्ही येत होतो ना खाली गोळ्या घेऊन. मग ना मग ती सांगायला लागली असं असं झालं हे ते. म्हणलं तुला काय ते झालं असन, तू नाही घाबरायचं, ते घाबरतील. हा एक विषय. दुसरा विषय म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या पाठीमागं मी दुपारी आलो, म्हणजे प्रियंकाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. म्हणलं चला आता घरी जावं, म्हणलं मला लय कणकणी आले म्हणून झालं, म्हणजे तिथं बसून बसून त्रास झाला. म्हणलं घरी येऊन झोपावं निवांत. हो का ओम पण झोपला, तुम्हाला दाखवतो हो का, तो पण तापला, येऊन झोपलाय ते. तर म्हणलं इथं यावं तर इथं रडलेला आवाज यायला लागला. पाठीमाग लय माणसं रडत होते. आईला म्हणलं हे रडलेला बायांचा आवाज कुठून येतोय. म्हणलं टी व्ही फिवी लावली असेल कोणी, पण टी व्ही किती वेळ, एक पाच मिनटं झालं, दहा मिनटं रडलेलाच आवाज लय. अरे देवा म्हणलं. मग मी खाली घरी आलो, मग राधा ओम पण इथं नव्हती. शेजारी अश्विन ताईकडे गेलो, म्हणलं अहो म्हणलं पोरं कुठं आहे? म्हणले तुमचा भाऊ आलता, <clears throat> मी राधूला वरण भात चारवते, ते घेऊन गेले. थांबा म्हणले तर थांबले नाहीत, गेले. म्हणजे प्रियंका ॲडमिट आहे म्हणून राधू ओमला घरी ठेवलं होतं, ते पांडू येऊन घेऊन गेला खाल्ल्या घरी. आईला प्रियंकापाशी थांबवलं दिवसभर, मी पण तिथंच होतो, पण अधूनमधून घरी येऊन झोपायचो, टेन्शन यायचं. आज दिवस म्हणजे हीच गेला समजा. मग रडलेला आवाज काय येतोय, का आवाज येतो. मग ती शेजारी गेलो अश्विन ताईकडं, तर त्यांचं पण घर उघडं, पण घरी कोणच नाही परत. मग ते शेजारी ते रोहिणी आहेत म्हणून त्यांना विचारलं, म्हणलं अगं कुठं गेले म्हणले समजेच. अहो ते म्हणले कोणतं तिकडं रडतायत, तिकडं गेलो. म्हणून मी पण म्हणलं अगं मला पण रडलेला आवाज येतोय, म्हणून मी ते कन्फर्म करण्यासाठी तुमच्याकडे तिकडं आलोय. पाठीमागे बिल्डिंगच्या गेलो पळत, तर हे एका म्हणजे सासऱ्याने फास घेतलाय.
राघव इथं म्हणजे ॲक्च्युली इथलं नाही ते, इथून काहीतरी बारामतीच्या बाहेर गाव आहे त्यांचं. ते त्यांना इथं कॉल आला तर इथं रडायला लागली, समधीच रडायला लागली. फास घेतला फास घेतला सासऱ्याने, समधे घाबरले, अख्खी बिल्डिंग घाबरली ना. वाटलं त्यांच्याच घरी काय झालं काय, त्यांच्याच घरी झालं पण बाहेर झालं. ते गेलं तवर तिथं जाऊस तर ते प्रियंका म्हणली पाच वर्षाची मुलगी तापाने मेली. ताप चांगला नसतोय, अचानक एवढं दुखणं झालं कसं? हॉस्पिटलला कोण कोण भेटायला आलं तर सांगतो. पांडू आला, पांडूला मी कॉल केला की म्हणलं बाबा आईचा कॉल काय लागा नाही, आईला दोन तीन कॉल केलं पण आई काय उचललं नाही. म्हणलं का रे? अरे म्हणलं प्रियंकाला हॉस्पिटलला आणलंय, तिला ॲडमिट केलं. अरे म्हणलं काय झालं या काय काय झालं काय की म्हणलं दोन तीन दिवस महालक्ष्मी होत्या आणि त्यात पळापळी झाली, धावपळ झाली आणि त्यातल्या त्यात म्हणलं परत त्याला कालचं गाण्याचं पण आपलं शूट झालं लय म्हणजे त्यामुळं तिला जरा थोडं हे झालं. म्हणलं रातचंच एका घेतच तिकडनं शूट करून आलो. गाणं आलं आहे बघा नवीन कृष्णाच्या चॅनलवरती गणपतीचं, त्यात ऑल फॅमिली पण मी वरती एडिटिंग करत बसलो होतो. उद्या बिग बॉस आपला येतो व्हिडिओ पांडूच्या चॅनलला, तो करत बसलो. त्यांचं गाणं झालं. संध्याकाळी इथं आम्ही नऊ वाजेपर्यंत आलो, चांगलं व्यवस्थित. प्रियंकाचा भाऊ पण आलाय आणि एका अंग टाकून दिलं तिने, लागली लटलट कापायला, थरथर कापायला, <clears throat> कणालाच लागले, I I अशीच करायची, वकायचीच, पोटात दुखतंय, डोकं दुखतंय, <clears throat> आता काय करावं. मग त्याच्या अगोदर तिने काय झालं, एक टॅबलेट खाल्ली होती, म्हणजे आईची एक गोळी खाल्ली होती. आई आईने तिच्या अंगपाट दुखण्यासाठी आणून ती ठेवलेली, ती खाल्ली ते त्यांनी खरं झालं, जास्त झालं. कशी तरी थोडं डोळा लागला की लगेच कणायची, थोडं डोळा लागला की लगेच कणायची, उठायची. कपडेच काढले रातचं तर तिने, साडीच काढली तुम्हाला सांगू, तिकडेच गेली बाथरूममध्ये, कणतच आली, तशीच झोपली. तिला बळच मी म्हणलं हे कर म्हणलं, <clears throat> dress घाल, का काढली म्हणलं, म्हणली घाम यायला लागला. तिच्या उशाला बसलो, तिचा हातपाय चोळलं थोडं बरं वाटलं, हातपाय पाय दाबा दाबा तर झोपी गेले, ते ठणकत होता हातपाय तिचा, <clears throat> कंबर दुखत होते. म्हणलं चोळू का नाही, तिकडल्याच घरी होतं तेव्हा राधून पाठीव पाय दिलं तर येताना. सकाळी उठलं की तुम्हाला सांगतो, तिचा भाऊ म्हणला मी जातो, आमचं कॅम्प भरणार आहे, जा म्हणलं तू, तू नको टेन्शन घेऊ. तो गेला आणि मी हिला हॉस्पिटलला ताबडतोब ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर एक सलाईन लावल्यानंतर काय गोष्टी समजल्या की बाबा डॉक्टरने अजून भारी भारी इंजेक्शन दिली. मॅडम आल्यानंतर औषध वगैरे पांडू पांडूला कॉल केल्यानंतर पांडू मला लगेच आलो भावड्या, काय फोन ठेवूस तर दोन एक पाच मिनटात आई पांडू आले.
आल्यानंतर मग पांडू म्हणला काय टेन्शन घेऊ नको, होईन बरोबर. तिचा ब्लॉग थोडा घेतला. पैसे आहेत का? म्हणलं पैसे आहेत. तरी पण न कळत त्याने मला दोन हजार रुपये सोडले. मी परत बघितला मेसेज, नाही मेसेज नाही, त्यांनीच मला सांगितलं नंतर इकडं खाल्ल्या घरी आला कुठे बावड्या जेवा ये की म्हणला, कारण स्वयंपाक केला नव्हता प्रियंकाने, पोरं पण तशीच होते. म्हणलं अरे म्हणलं हाय घरी इकडे आलोय, म्हणलं खातो काहीतरी. म्हणलं ये इकडं, म्हणलं दोन हजार रुपये सोडले तुला. म्हणलं कशाला सोडायचा, सोडले म्हणलं असं म्हणलं. आणि हॉस्पिटलला गेलो, शेजारच्या अश्विनताईने वरण भात केला, पोरांना खायला दिला, मला पण दिला. आणि प्रियंकाला भेटायला गेल्या ते दोघी जण, रोहिणी ते गेल्या, गाडी घेतली, नारळ पाणी नेलं, वरण भात चारला. दुपारून मी गेल्यानंतर दुर्गा इथं थांबत नाही, तिला खाऊ घेऊन दिला, तिथं थांबलो. मॅडम फॅन आहेत आपल्या, मेडिकलवाला फॅन आहेत, म्हणजे ते व्हिडिओ बघतात, लय दिवसापासून बघतात. त्या की पूर्ण चाळी गल्लीच तुम्हाला सांगतो, समजा रोडची समजे व्हिडिओ बघतात ते. आणि अशी येऊ येऊन जाऊन जाऊन ओळख झाली. आता चार पाच वर्ष झालं आपण इथं नाही. बरेच लोक चांगले प्रेमाने कमवल्यात आणि तुम्ही पण प्रेम करता. लहान मुलाला पण आपण इथं आवाजावं बोलतो, इतकं प्रेम देतो आपण. मग काय आपलं तुम्हाला सांगतो, लोक येणार ना जवळ. पैसा असो नसो, मेडिकलवाला असो असू द्या, शेट म्हणतो राहू द्या, तुम्हाला कोणी मागितलं का असं. पण पेमेंट झाल्यानंतर आपण सोडतो. अशी वेळ आली नाही पण चलत राहते. जेवढे मोठे लोक तेवढ्या मोठ्या समस्या असतात माग मित्रांनो. कधी असंच म्हणायचं नाही, लाखाने येतं पण तेवढं वाटा पण त्याला तेवढ्या असते त्या. कधी कधी आम्ही रुपयाला महाग असतो, कधी आलं म्हणजे लाखान दोन दोन लाख रुपये अकाउंटला पडून असतात. अशाच काय गोष्टी असतात. आता काल होतं त्याकडे शिल्लक पैसे घ्यायला गाडी घेऊन आला, दोन लाखाची गाडी आणली, अशा काय गोष्टी असतात त्या. मग आता संध्याकाळ झाली, त्याला सारखं खायची ओढ आहे पांडूला. पूजाला म्हणायचा कर कर खायला, पूजाला नाही लागायचं. आता आईचं मरण झालं, दवाखान्यात थांबू का लेकरांना बघू का स्वयंपाक करू, दोन्ही केलं भांडे दोन्ही समजा इथं पडले. आता आली आई, स्वयंपाक वगैरे करते आणि हिथनं स्वयंपाक बनवून खाल्ल्या घरी पण नेणार आहे खालच्या सर्वांना, आणि हिथं पण करणार आहे. कर म्हणलं हिथंच समजा आहे. पांडू पूजाला म्हणून काहीतरी करून दे करून दे. आई म्हणले घरात हात लावू नको, मी येते, तुला खायचं आहे बाहेर जाऊन खा. मला आता कॉल आला होता पांडूचा, बरं आहे का वहिनीला? म्हणलं बरं आहे, काही टेन्शन नाही. मॅडमने उद्याच्याला एक सलाईन आणि तिचं सोनोग्राफी आणि रक्त चेक करायला सांगितलं, एवढ्या गोष्टी त्या. तर एक बाय घरात नसल्यामुळं तुम्हाला सांगतो समजा आहे असं पसारा पडलेला. तर चला मी गणपतीची आरती करून घेतो. जेवढी अपडेट होती सकाळपासून तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. आणि सकाळपासून ताईचं दाजीचं एक दहा कॉल झालं, सारखं ताई कॉल करते, बरं आहे का, कुठवर आले, सोडणार आहेत का, की तू सलाईन आहे.
लगेच सोडणार होते, पण ॲक्च्युली त्यांना काय कळल्या गोष्टी की बाबा अशक्तपणा जास्त आला आहे वगैरे काय. अजून भारी भारीतले सहाशे सातशे वाले वाले इंजेक्शन सोडले त्यात. आता खणखणीत आहे, बोलते उठते, पण ते काय म्हणतात थोडं हे काहीतरी डॉक्टर म्हणले त्यांच्या त्या ह्याच्यात. तर उद्या ती जायचं तेवढं सोनोग्राफी करायची, तिचं ब्लड पण चेक करायचं आहे, म्हणजे पिशी वगैरे बघायच्यात वाढल्यात का काय, अशा गोष्टीत. तर दिवस आजचा कसा गेला काय कळलं नाही, पण टेन्शनमध्येच गेला दिवसभर. तुमच्यापर्यंत मी अपडेट पोचवतोय. तर चला, हे प्रियंकाच्या चॅनल व्हिडिओ नव्हता, म्हटलं तिचा व्हिडिओ का आला ना म्हणून तिची फॅन लोक वाट बघत असतात, तिची अपडेट मी पोचवतोय तुमच्यापर्यंत.